श्री स्वामी समर्थ. आज होती दत्त जयंती आणि आम्ही दत्त जयंतीला इथे आमचं मंदिर आहे माणगावला, तिथे आम्ही गेलो होतो, म्हणजे आलो होतो. आणि आम्हाला जरा उशीरच झाला, भरपूरच उशीर झाला, कारण की आम्ही जात होतो, आम्हाला आरती वगैरे काही मिळाली नाही, कारण की तो घरी इथून निघायलाच आम्ही उशीर केला, त्याच्यामुळे तिथे आम्ही उशिरा निघलो, पोचलो. आणि आम्ही जेव्हा तिथे आतमध्ये जात होतो तेव्हा लोक दर्शन घेऊन प्रसादी करून लोक बाहेर खूप जण असे निघून गेले आणि भरपूर गर्दी होती. दत्त जयंतीला आम्ही गेलो तरी एवढी गर्दी होती, भरपूर गर्दी होती. आम्ही आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं, कारण की ते आतमधून तिकडून पाठवत नव्हते, म्हणून मग लगेच फास्ट फास्ट, म्हणजे एवढी गर्दी होती म्हणून ते लवकर लवकर दर्शन करा असे बोलत होते. त्याच्यानंतर दर्शन वगैरे केलं आणि इथे बघा तुम्ही किती सुंदर मस्त कोणी एवढी छान रांगोळी कोणी काढलेली. तिथे लोक सगळे फोटो वगैरे काढत होते, आम्ही पण फोटो वगैरे काढले. आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे जरा इकडे तिकडे फिरलो पूर्ण मंदिरात. तशी मी त्या मंदिरात एकदा दोनदा गेली आहे, पण दत्त जयंती होती म्हणून परत गेलो, कारण की 2 वर्षापूर्वी मला जायचं होतं. मग मी कशी माझा मुलगा झाला, त्याच्यानंतर मग आमचं राहिलं जायचं जायचं. ते आता कसा हा 1.5 वर्षाचा, 1.5 वर्ष अजून झाले नाही आहेत, पण वर्ष जाऊन 4 महिने झाले आहेत. त्याच्यामुळे म्हटलं, माझे मिस्टर होते ते म्हटले जाऊन येऊया, म्हणून मग आम्ही दर्शन करून वगैरे आलो. आणि मग आम्ही तिथे प्रसादी वगैरे घेतलेली, तिथेच आमची चप्पल वगैरे होती तिथे ठेवली वगैरे. आणि मग आम्ही बाहेर पडलो आणि ते माझ्या मोठ्या मुलाला, आम्ही तर जेवलेलो, पण मोठ्या मुलाला माझ्या पाहिजे होती पाणीपुरी. तो सांगतच होता मला पाणीपुरी पाहिजे. तर म्हटलं आता एवढा स्टॉल भरपूर लागलेले, मग आम्ही थोडीशी काहीतरी अशी खेळणी वगैरे घेतली लहान मुलाला. आणि मग हे बघा पाणीपुरी लहान मुलाला, आणि मी पण खाल्लेली एक, म्हणजे पूर्ण नाही प्लेट घेतली, त्याच्यातलीच एक पुरी घेतलेली. आणि मग तिथे आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली. आणि आम्हाला जायचं होतं मग परत म्हणजे त्या दत्त मंदिराच्या जरा पुढे आकेरी म्हणून आहे, तिथे ना मठ आहे स्वामींचा, तिथे आम्हाला जायचं होतं, कारण की ते मठ आम्ही कधी काय बघितलं नव्हतं, त्या मठात जायचं होतं. मग लवकर लवकर आम्ही काय जास्त उशीर काय मंदिरात तिथे थांबलो नाही, लगेच मग जेवलो वगैरे, दर्शन वगैरे घेतलं आणि लगेच आम्ही मग दत्त मंदिरात जायला निघालो. दत्त आणि नंतर तिथून लहान माझा मुलगा कसा कंटाळला, भरपूर गर्दी होती हो, भरपूर म्हणजे भरपूर. त्याच्यामुळे कसं तिथे आम्ही राहिलो नाही, नाहीतर अशी गर्दी नसलेली तर कशी असे थांबलो असतो, कारण दत्त मंदिरात कशी दत्त जयंती त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती. आणि नंतर आम्ही जायला निघालो.
निघालो पुढे आणि नंतर मठात जायला आलो. मठात पोचलो आम्ही. मठात आलो तर तिथून म्हणजे खूप रस्ता असा एकदम तिथून मध्ये कच्चा रस्ता, म्हणजे मेन रोड चांगला आहे, पण दत्त मठातून जायला आतमध्ये एवढा कच्चा रस्ता आहे ना, खडखड खडखड. तिथून मग आम्ही चलत चलत वर आलो आणि मंदिरात पोचलो. मी फर्स्ट टाईम मंदिर बघितलं आक्यातलं, म्हणजे 5-6 वर्ष झाले या मंदिरला मी आली नव्हती, फक्त ऐकलेलं की तिथे दत्त मठ बांधलेला आहे स्वामींचा. आणि मग आम्ही पोचलो तिथे. आम्ही तुम्ही पाठीमागे बघू शकता, एक कुत्रा समोर बसून ना मंदिरात बसलेला आणि बघत होता स्वामींकडे. आणि मग आम्ही तिथे दर्शन वगैरे घेतलं, आतमध्ये गेलो आणि दर्शन वगैरे घेतलं आणि मग बाहेर निघालो. तर ते म्हणजे तिथे पण जेवणाची वगैरे सोय असते रोज रोज गुरुवारची. तर ते बोलत होते तो कोण जेवणार आहे, कोण हे करणार, तर आम्ही बोललो नाही, आम्ही जेवून आलेलो दत्त मंदिरातून, त्याच्यामुळे आम्ही तिथे नाही जेवलो, फक्त पाया वगैरे पडलो आणि मग आणि निघालो तिथून मग. आणि आम्ही जायला, कारण की लहान मुलगा आता खूप टाईम झालेला ना, त्याला भरवायचं पण होतं आणि त्याला झोप पण येत होती, त्याच्यामुळे आम्ही जायला आमच्या घरी आलो. आणि हा ब्लॉग इथेच सेंड करते. बाय बाय, पुढल्या ब्लॉगमध्ये भेटूया.